सत्या मंजूने एकत्र घालवली एक रात्र. satya manju मधला मिटतोय दुरावा. constable manju मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे सत्या मंजूचा लवकरच डिवोर्स होणार आहे, त्यांना कोर्टाची नोटीस सुद्धा आलेली आहे. पण दुसरीकडे सत्या आणि मंजूच्या मनात मात्र एकमेकांबद्दल प्रेम आहे, ते आता त्यांना रिअलाइज व्हायला सुरुवात झालेली आहे. सत्या सगळे प्रयत्न करतोय त्याच्या मनातल्या भावना मंजूला सांगण्यासाठी, पण त्याचे प्लॅन एकावर एक फ्लॉपच होताना दिसत आहेत. पण अशातच दोघांवर एक संकट आलंय, पण त्या संकटात सुद्धा दोघे एकमेकांची साथ देताना दिसत आहेत. झालेल्या एपिसोडमध्ये बघायला मिळालं की सत्या आणि मंजू भर रात्री घरी जाण्यासाठी बाईकवरून निघतात, पण अचानक सत्याची बाईक बंद पडते आणि दोघं ती बाईक पुढे चालवत चालवत घेऊन येतात. पण अंधार खूप असतो आणि त्यांच्याकडे काहीच सोल्युशन नसतो, म्हणून ते एका ठिकाणी थांबायचं ठरवतात. बाईक साईडला लावतात आणि दोघेही विचार करत आहेत की नेमकं आता पुढे काय करायचं. तेव्हा तिथेच बघायला मिळतंय की अंधार आहे आणि थंडी सुद्धा वाढत आहे. मंजूला थंडी खूप लागते, त्यामुळे सत्या त्याचा जॅकेट काढून मंजूला देतो. मंजू पहिले तर ते घ्यायला नकार देते, पण सत्या तिला कन्व्हिन्स करतो आणि स्वतःच्या हाताने तिला आपला जॅकेट घालतो. त्यानंतर सत्या तिला असं म्हणतो की मी सातारचा वाघ आहे, मला काही थंडी लागणार नाही. पण थोड्या वेळाने सत्याला सुद्धा थंडी लागायला लागते. मग मंजू त्याला त्याचा जॅकेट काढून परत देते आणि पुन्हा सत्या काळजीपोटी मंजूला तो जॅकेट ठेवून घ्यायला सांगतो. दोघांमध्ये हशा उडतो. पुढे बघायला मिळतंय की थंडी खूपच वाढते, म्हणून सत्या एक आयडिया करतो. जिथे ते थांबले असतात तिथेच काही काठ्या आणि लाकडे गोळा करतो आणि दोघे मिळून शेकोटी करायला सुरुवात करतात. सत्या आपली आयडिया लढवतो आणि माचीस नसताना सुद्धा शेकोटी पेटवतो. हे बघून मंजू खूपच इम्प्रेस होते. दोघे मिळून शेकोटीचा आनंद घेतात आणि ही रात्र एकत्र घालवतात. इकडे मंजू आहे ती सत्यासोबत टाइम एन्जॉय करते, तिला सत्याची काळजी वाटते. पण दुसरीकडे सत्याच्या मनात एकच विचार चालू आहे की नेमकं आपल्या मनातल्या भावना मंजूला कसं सांगायच्या, आणि तो स्वतःला कन्व्हिन्स करतोय, तो स्वतःला तयार करतोय आणि म्हणतोय की सत्या हीच ती वेळ आहे, या वेळेचा फायदा घे आणि मंजूला सांगून टाक, वाघमारेंना सांग की तुझ्या जीवाला त्यांचं याड लागलंय म्हणून. सध्या तरी सत्याचे सगळे प्रयत्न चालू आहेत. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की ही प्रेमाची कबुली कशी आणि कधी होणार आणि ती किती इंटरेस्टिंग असणार. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.